मी आणतो बेटा, काय नको काळजी करू नको,
हा, आपण ज्यांनी मारलंय ना त्यांना बघतो रात्री. हा, रात्री
सर्व काही करायचं, सर्व काही करतो तपासाचं, टेन्शन घेऊ नका तुम्ही, सांगितलं ना. सर्व करतो ना बाबा, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
शिवसेनेचा एक उपसरपंच आणि सध्याचा तो ग्रामपंचायतचा सदस्य होता आणि सकाळी 8 वाजता त्याचं खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही. आता ते मी तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात येईल की काय कारण आहे, पण झालेली घटना फार वाईट आहे.
जळगावचा आणि कानासोळ्याचा मागे आता या वर्षी मी नंतर 5 वर्षाच्या तेव्हापासूनच ते काट करत होते. त्यांना कामं भेटायचे काही, तर भाऊ चांगला होता, म्हणजे पुढाऱ्यांमध्ये राहत होता. त्यांना असं डावच ठेवला तेव्हापासून मारा बुवा असं धमक्या पण देत, ते तुला उडायला टाकू आमचं असं तसं असं कर कामं घ्यायचं असं शेतात ह्याच्यावाल्या ठेके तुके, तर त्यांना वाद होता त्यांचावाला की बुवा आमच्या गावात यायचं नाही असं तसं आणि तुला मारून टाकू. त्याने चारींनी घाव केला. तीन बाप लेक होते ते आणि ते 4 जण होते, बापा पण आणि ते 3 मुलं.
हत्या झालेली आहे. कदाचित ती वाचू शकले असते, ती हत्या झाली नसती. आज आपण बघतोय की पोलिसांचा वचक राहिलेला नाही. पोलीस यंत्रणा ही कुठल्या तरी दबावाखाली काम करताना तुम्हाला दिसते आहे आणि आरोपी आरोप करत असताना त्यांच्यामध्ये कुठेही भीती शिल्लक राहिलेली नाही. न्यायव्यवस्थेची भीती नाही, पोलिसांचा वचक नाही. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र हा बिहार होण्याच्या मार्गाकडे निघालेला आहे आणि बिहारच झालेला आहे. कारण न्याय मागायचा तर न्याय मिळत नाही. सर्रास अत्याचाराच्या घटना होत आहेत, सर्रास खून होत आहेत. असे म्हणजे उद्या उठून घराच्या बाहेर पडणंही मुश्किल होईल असं वाटतंय.
रात्री जेवण करत असताना त्यांचा फोन आला, म्हणजे पाटावर बोलवत होते ते त्यांले, पाटावर या बा. आणि मी बोलली तर जाऊ नका बा, तर ते म्हण की मी जेवण करतोय बा, तर मी ते गेले नाही रात्री. आणि सकाळी त्यांचा काही फोन घेईन नाही. आणि सकाळी आम्ही डायरेक्ट शेतातच गेले. शेतात गेल्यावर आम्हाला वावरात सोडलं त्यांना शेतात, आणि इकडे आले तर इकडे त्यांना डायरेक्ट घाव मारले त्यांले.
यापूर्वी पण काही वाद झाले होते का?
की होते त्यांचे थोडेफार 2-3 महिन्यापूर्वी वाद व्हायला होता त्यांचा. त्यांना तेव्हा पण धमक्या दिल्या होत्या की आम्ही मर्डर करू बा ते तुझेवालं.
आरोपींचं नाव आहे भरत पाटील, देवा पाटील, हरीश पाटील. तीन आरोपींनी त्यांना स्टॅबिंग करून त्यांना खून केलं होतं. त्याच्यापैकी भरत पाटलांचा अटक झालेला आहे. त्यांचा ही जे खून करण्याचं कारण, त्यांना 31 डिसेंबर रोजी ही जे आरोपी आहे त्यांचा एक FL3चं परमिट आहे आणि त्यांना एक ढाबा आहे, त्या ठिकाणी त्यांचा काहीतरी वाद झाला होता. नंतर कालच्या दिवशी देखील काहीतरी वाद झाला होता म्हणून माहिती पडत आहेत. त्या कारणास्तव आज सकाळी त्यांना खून केलेला आहे असा आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणखीन एक्झॅक्टली काय कारण आहे या विषयावर आमचा तपास चालू आहे.